भारत पाकिस्तानमध्ये तणाव सुरू असताना मे महिन्यातच खान सरांनी त्यांचं लग्न उरकलं. नंतर एका लेक्चरवेळी अचानक आपण लग्न केल्याचं सांगून खान सरांनी एक मोठा बॉम्ब फोडला होता. तो दिवस ते आजचा दिवस, खान सरांच्या पत्नी कोण आहेत हा प्रश्न आजही अनेकांना सतावतोय. युपीएससीच्या विद्यार्थ्यांना शिकवणारे khan sir किती प्रसिद्ध आहेत हे काही वेगळं सांगायची गरज नाही. मे महिन्यात गुपचूप लग्न केल्यानंतर खान सरांनी काल एका आलिशान हॉटेलमध्ये रिसेप्शनचं आयोजन केलं होतं. खान सरांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मोठे चेहरे या रिसेप्शनला पोहोचले होते, पण बहुतेक जणांना खान सरांच्या पत्नी कोण आहेत हे जाणून घेण्यात इंटरेस्ट होता. कालच्या रिसेप्शन नंतर खान सरांच्या पत्नी कोण आहेत या सस्पेन्सवरून पडदा हटेल असं अनेकांना वाटलं होतं, पण रिसेप्शनमध्ये खान सरांच्या पत्नी घुंगट घेऊन आल्याने त्यांच्याबद्दल जास्त काहीच कळू शकलं नाही. दरम्यान खान सरांच्या पत्नीचे नाव ए एस खान असल्याची माहिती आहे, मात्र त्यांची ओळख अजूनही गुप्त ठेवण्यात आली आहे. बाकी खान सरांच्या पत्नीबद्दल जास्त काही कळू शकलं नसलं तरी त्यांच्या रिसेप्शनचे फोटो चांगलेच व्हायरल होत आहेत, ज्यात khan sir अतिशय आनंदी असल्याचं स्पष्ट दिसतंय. तर तुम्ही खान सरांच्या रिसेप्शनचे फोटो पाहिले का ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.